श्री गुरुदेव. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज रामानंदाचार्य पीठ नाणीजधाम स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने अखंड महाराष्ट्रामध्ये व इतर परराज्यातही सत्संग आणि आरती केंद्राच्या माध्यमातून सर्व भाविक भक्तांना अंधश्रद्धा निर्मूलन व व्यसनमुक्तीच्या कार्यातून दूर करून अगदी जीवनामध्ये त्यांच्या सुख दुःख प्राप्त व्हावं, एक सात्विकता निर्माण व्हावी, समाजाच्या हितोपयोगी कार्य घडावं, यासाठी या स्वस्वरूप संप्रदायाच्या माध्यमातून जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे. आज हा जो उपक्रम आहे, हे महारक्तदान शिबिर महाराष्ट्र आणि इतर राज्यातही चालू आहे. महाराष्ट्र राज्याने ह्या ज्या बँका आहेत यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. आज वाडा येथे हे रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. जव्हारलाही रक्तदान शिबिर झालं, त्यात 71 बाटल्यांचं रक्तदान झालं आणि आज या ठिकाणी आत्तापर्यंत जवळजवळ 50 बाटल्यांपर्यंत रक्तदान होत आहे आणि पुढेही हे संध्याकाळपर्यंत चालूच असणार आहे. तर जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान हे सामाजिक अनेक उपक्रम राबवत आहे. मग त्यामध्ये शैक्षणिक उपक्रम असेल किंवा अपघातग्रस्तांना मदत असेल, महाराष्ट्र राज्यामध्ये जवळ 52 ॲम्ब्युलन्स आपल्या सगळ्या हायवेंवर अनेक अपघातग्रस्तांचे प्राण वाचवत आहे आणि विनामूल्य ही सगळी व्यवस्था आहे. तसंच संजीवनी एक उपक्रम आहे, त्या माध्यमातूनही अनेक दुर्बल घटकांचे पुनर्वसन व्हावं, वेगवेगळ्या जे दुर्बल घटकातील मंडळी आहे त्यांना काहीतरी समाजोपयोगी जीवन जागवण्यासाठी त्यांना काहीतरी मग मदत, शिलाई मशीन असेल, घरघंटी असेल किंवा इतर बकऱ्या असेल, गाई असेल, म्हशी असेल, या माध्यमातून त्यांनाही मदत व्हावी. आणि मागे बघा, एक महापूर आला होता महाडला, त्या ठिकाणी स्वस्वरूप संप्रदायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक लोकांना मदत केली. अगदी जीवनोपयोगी घरामध्ये वस्तू त्यांच्या राहिल्या नव्हत्या, त्या सर्व पुरवल्या, त्यांची घरं स्वच्छ करून दिली. म्हणजेच हेच नव्हे तर अनेक दुष्काळग्रस्त भागांमध्येही जनावरांना चारा वगैरे वाटप करून आणि हेही उपक्रम आज संस्थान राबवत आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम आज संस्थांचे आहे. नाणीजधामला इंग्लिश मीडियम स्कूल आहे, तिथंही मोफत शिक्षण दिलं जात आहे. त्या ठिकाणी हॉस्पिटल आहे, तिथंही गरजूंना मोफत उपचार चालू आहे. आणि असे महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये अनेक उपक्रम या माध्यमातून चालू आहे. आता आमचं मुंबईचं वसई पीठ आहे. या वसई पीठावर मोफत ड्रायव्हिंग स्कूल या आदिवासी भागातल्या मंडळींना तिथं रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून मोफत ड्रायव्हिंग स्कूल हे त्या ठिकाणी राबवत आहे. प्रत्येक उपपीठावर मोफत अन्नदान व इतर गरजूवंतांच्या अशा काही सेवा त्या ठिकाणी घडवल्या जात आहे. सर्वात श्रेष्ठ आणि ज्येष्ठ उपक्रम संस्थांचा म्हणजे देहदान. देहदान हा उपक्रम असा आहे की जिवंतपणी समाजाच्या उपयोगात यावंच म्हणून माऊलींनी मंत्र दिला, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जागवा. मेल्यानंतरही उपयोगात पडावं म्हणून देहदान करा, अवयवदान करा. आजपर्यंत जवळजवळ 52 देहदान त्या ठिकाणी वेगवेगळ्या मेडिकल कॉलेजला सुपूर्द केलेले आहे आणि अगदी उत्तम असं सामाजिक कार्य या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या माध्यमातून चालू आहे आणि सर्व ठिकाणी या कार्याचा अगदी उदो उदो केलेला आहे, जय जयकार केलेला आहे. आणि आज या ठिकाणी महारक्तदान शिबिराला आलेल्या सर्वांचं आम्ही पूर्व पालघर जिल्हा सेवा समितीच्या वतीनं सर्वांचं आम्ही स्वागत करतो आणि आनंद व्यक्त करतो. श्री गुरु.